मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आवश्यक प्रमाणपत्र देणे, अर्ज भरून घेणे या या संपूर्ण प्रक्रियेत महिलांची अडवणूक केल्याच्या अनेक घटना समोर आल्या. यामुळे महिलांना नाहक त्रास सहन करावा लागत आहेच, त्याशिवाय आर्थिक फटकाही बसत होता. पण पंढरपूरमध्ये लाडकी बहीण योजनेसाठी भाऊ पुढे आले आहेत. अनेकांनी महिलांना मोफत अर्ज करून देण्यास सुरुवात केली आहे. पंढरपूरमध्ये या प्रकारची सोलापुरात जोरदार चर्चा आहे. राज सध्या राज्यभर माता भगिनीची तहसील आणि तलाठी कार्यालयात तुफान गर्दी झाली आहे. असे असताना पंढरपूर शहरात मात्र सामाजिक कार्यकर्ते भाऊ म्हणून पुढे आले आहेत. त्यांनी या सर्व महिलांचे मोफत अर्ज दाखल करून देण्यास सुरुवात केली आहे. विक्रम शिरसाट यांनी पंढरपूर शहरातील उपजिल्हा रुग्णालयात आणि इतर परिसरात पाच ठिकाणी असे कॅम्प सुरू केले आहे. येथे कार्यकर्ते मोफत अर्ज आणि कागदपत्रे देत असून अर्ज भरून ऑनलाईन दाखल करून देत आहे. त्यामुळे महिलांचे हाल कमी झाले आहेत. पंढरपुरात पहिला कॅम्प सुरू करताच अवघ्या दोन तासात पाचशेपेक्षा जास्त महिलांचे अर्ज भरून देण्यात आले. या परिसरात झोपडपट्टीचा भाग जास्त असल्याने गोरगरीब महिलांना एकाच जागेवर शिरसाट यांनी सोय करून दिली आहे. यासाठी सर्व खर्च शिरसाट कुटुंब करीत असून अर्जापासून झेरॉक्सपर्यंत आणि अर्ज भरण्यापासून ऑनलाईन दाखल करेपर्यंत सर्व कामे शिरसाट यांच्यामार्फत करण्यास सुरू झाले आहे. शहरात पाच ठिकाणी असे कॅम्प विक्रम शिरसाट यांनी सुरू केल्यानंतर तहसील आणि तलाठी कार्यालयात झालेली गर्दी आता इकडे मोफत अर्ज दाखल करण्यासाठी येऊ लागले आहे. प्रत्येक कॅम्पमध्ये अर्ज भरून घेण्यासाठी चार टेबल, अर्ज तपासण्यासाठी तीन टेबल ठेवणे पटापट लाडक्या बहिणी अर्ज हे भाऊ दाखल करून देत आहेत. याच पद्धतीने राज्यातील सामाजिक कार्यकर्त्यांनी यात पुढाकार घेतल्यास आपल्या माता भगिनीला त्रास संपून त्यांना योजनेचा लाभ मिळू शकणार आहे.